हाय देवानंद दादा, welcome, स्वागत आहे. वारे मला खूप दूर घेऊन गेले. तो ढग माझी लहान भागवणारा तहान भागवणारा होता. हो का? काय चाललंय बाकी? जय भीम, जय भीम पाईकराव दादा आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद. जय भीम क्रांतिकारी, जय भीम, स्वागत आहे लाईव्हवरती. नितीन दादा, स्वागत आहे तुमचं. हाय. खूप दिवसातून लाईव्ह पण चालू केला मी पण. जय भीम, जय भीम, स्वागत आहे लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद. काय चाललंय बाकी? दोन्ही पण आयडिया माझ्याच आहेत. हो पायकराव दादा, नितीन दादा, समजलं. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. काय चाललं बाकी, कुठे आहेत? हाय विक्रम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सगळ्यांचा? नितीन दादा, तुमचा झाला का चहा पाणी? हाय हाय, welcome. बोला विक्रम दादा. पुण्यात आहे, पुण्यात. अच्छा, नितीन दादा पुण्यात आहेत का? Okay okay. जय भीम, जय भीम गायकवाड दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद. नितीन दादा आता चहा पिला.
काय? इतकं असून बी का?
आलं ते घेतलं, त्याला काय?
कायच नाही चालू, कळत नाही तर एवढं कळत नाही.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी, धन्यवाद.
मला लाज वाटत ठेवायला स्वतःला.
आज सुट्टी का साहेब? नाही दादा, आज सुट्टी नाही आहे. मी आलो जाऊन, एक 4 वाजेपर्यंत घरी येत असतो मी पण. 3:30-4 वाजेपर्यंत घरी येत असतो.
चांगलं शोधलं. वर तर नव्हतं ते.
हमारे ताई कहाँ दिसत नहीं? तुम्हारे ताई यहाँ खाना खा रहे हैं अभी. वो चूर के, भाकर चूर के खा रहे सालन में. एकदम बढ़िया सालन बनाया है आज अंडे का, तो उसमें चूर चूर के खा रहे.
किती लांब होता तो फोटो.
गवळी दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय भीम, जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद नितीन दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. बोला गायकवाड दादा, काय चाललंय बाकी? काय विशेष घडामोडी? धन्यवाद, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. दीपक, दीपक दादा, स्वागत आहे. हॅलो दादा, हॅलो. आहेत कुठं दीपक दादा? कॉल नाही, काय नाही, काय प्रॉब्लेम झाला सांगितलं नाही. नितीन दादा बोलतायत, मैं आऊ क्या जेवण करने को? आ जाओ, आ जाओ जेवण करने को, और क्या है. पुणे से इधर आ जाओ जेवण करने को नितीन दादा. अखिल दादा, घोडे ये कसे सरनेम आहे? घोडेस्वार सरनेम आहे. घोडे घोडे नाही, घोडेस्वार सरनेम आहे. Horse rider. धन्यवाद. सिंगर राजकुमार दादा, मैं सिंगर राजकुमार, प्लीज मुझे भी सपोर्ट करे. नक्की राजकुमार दादाला पण सगळ्यांनी सपोर्ट करत चला. नितीन दादा धन्यवाद. दीपक दादा, बोला काय चाललंय?
दीपक दादाला किती वेळा फोन केला, मेसेज टाकले मी.
तुमच्या ताईसाहेब बोलतात किती वेळा कॉल केला, किती मेसेज टाकले, काही रिप्लाय नाही, काय प्रॉब्लेम झाला काही सांगितलं नाही. दीपक दादा हात जोडून टाकलेत, हात जोडून. नितीन दादा बोलतायत, तुम बुलाए बुला रे मेरे को खाना खाने को. पणजी ताई, <laughs> पणजी ताई जेवण आहे, तीच ताई बोलत नाही जेवायला. <laughs> आवाज दिला होता नितीन दादा, तुम्ही ऐकला नसेल.
हो, जेवण करा या सगळ्यांनी या. नितीन दादा तुम्ही या स्पेशल, तुम्ही जवळ आहेत ना, पुण्यातून 2 तासात येतात तुम्ही.
धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. बोला दीपक दादा, काय चाललंय आणखी बोला.
काय झालं बोला, नक्की बोला, गपचूप बसू नका, मग लय टेन्शन येते मला.
राजकुमार. सगळ्यांचं स्वागत आहे. धन्यवाद नितीन दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
किस्मत मोये सब. जय भीम, जय शिवराय. तुम्हाला पण स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. क्या बात है. Welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. किस्मत में तो अच्छी सब मिलेगी, किस्मत अच्छी होनी चाहिए. क्या बात है. नितीन दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. हाय भाऊ, गुड इव्हिनिंग. झाला का चहा? चहा झाला काय? हो, झाला माझा चहा पाणी झाला आणि चहा पाणी करूनच बोललो लाईव्ह थोडा वेळ चालू करूया. धन्यवाद नितीन दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. नितीन दादा बोलतात, मी जेवायला येईपर्यंत जेवण संपून जाईल.
परत बनवू.
नाही नाही नाही, कसं काय संपेल?
संपलं तरी परत नाही का बनविता येणार?
संपलं तरी पुन्हा बनवता येईल. भाऊ, तुमची तब्येत कशी आहे आणि घरचे सगळे कसे आहेत? एकदम फर्स्ट क्लास. तुम्ही सांगा काय चाललंय? आमची तर तब्येत फर्स्ट क्लासच आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. सगळ्यांचे एकदम फर्स्ट क्लास आहे. तुम्ही सांगा कशी आहे तुमची तब्येत आणि घरचे पण सगळे कसे आहेत? धन्यवाद नितीन दादा, खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी.
दीपक दादा गेले.
गेले. तुम्ही कुठून आहेत? आम्ही नवी मुंबई येथून आहोत दादा. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओला कमेंट नक्की करा. धन्यवाद नितीन दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह वरती, खूप खूप धन्यवाद. बोला काय चाललंय आणखी, काय विशेष घडामोडी? भगवान दादा, आमच्या ताईच्या लाईव्हला कसला कसला बसले? जय भीम दादा. कशाला बसले असं म्हणायचं का?
तर तेच बसतात लाईव्हला, मी नाही बसत.
Welcome welcome, स्वागत आहे भगवान दादा लाईव्ह वरती, खूप खूप धन्यवाद. दादा बोलतायत मी मस्त आहे, घरचे सगळे मस्त आहे, मजेत आहे. ओके दादा, तुमचं नाव पण नक्की सांगा, आम्हाला पण कळून द्या, कारण तुमची आयडी खूप मोठी आहे. किस्मत में तो सब मिलेगा, किस्मत अच्छी होनी चाहिए. क्या बात है. धन्यवाद नितीन दादा. भगवान दादा बोलतात नितीन भाऊ जय भीम. नितीन दादा बोलतात भगवान दादा क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. या ढगांना सांगा इतक्या लवकर वाऱ्यासोबत तुमचा आधार बदलू नका. माझ्या वाट्याचा पाऊस अजून माझ्या परिसरात पोहोचलेला नाही. तुमच्या वाट्याचा पाऊस आणखी तुमच्या परिसरात पोहोचलेला नाही. क्या बात आहे. पोहोचेल पोहोचेल नितीन दादा. भगवान दादा 5 नंबर लाईक डन. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटसाठी पण धन्यवाद भगवान दादा, खूप खूप धन्यवाद.
किस्मत दादा बोला तुम्ही. अच्छा, किस्मत बोलो. ओके किस्मत बाय. किस्मत दादा बोला तुम्ही. ओके ओके, चालेल चालेल. किस्मत दादा बोलेल मी, काय प्रॉब्लेम नाही. चला, नितीन दादा बोलतात येतो बाय. ओके नितीन दादा, भगवान दादानी सपोर्टिंग कमेंट टाकले, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद भगवान दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. काय चाललंय बाकी भगवान दादा, झाला का चहा पाणी वगैरे, काय चाललंय आणखी काय विशेष घडामोडी नक्की सांगा. दीपक दादा असतील तर नक्की कमेंट करा.
दीपक दादाचं लग्न झालं काय? हम्म?
कुणाचा?
दीपक दादाचं लग्न झालं वाटतं.
काही पण.
हम्म.
अनुराधाताई welcome, स्वागत आहे, नमस्कार.
लग्न झालं सोडून बदलतात ना भाऊ.
असं पण आहे का? ओके ओके, तेरे जैसे बहुत कुत्ते आते हैं, कुछ फर्क नहीं पड़ता, चल हटा सावन के घट्टा. स्वागत आहे लाईव्ह वरती सगळ्यांचं. रमेश दादा तुमचं पण स्वागत आहे. जय भीम भाऊ, जय भीम. अनुराधाताई तुमचा लाईक डन, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं पण लाईव्ह वरती. खूप दिवसातून आली लाईव्ह तुम्ही लाईव्हला. हो, खूप दिवसातून लाईव्ह चालू केला मी पण. <sighs> बोला रमेश दादा, झाला का चहा पाणी? अनुराधा ताई तुमचा झाला का चहा पाणी, काय चाललंय बाकी?
हो, कशा आहात?
कशा आहात तुम्ही, बाकी काय चालू आहे?
काही चव नाही.
हा.
काही चव नाही.
हो दादा झालं, तुमचं झाला का चहा पाणी? हो, आमचा पण झाला चहा पाणी. आता थोड्याच वेळात जेवण करणार आहे मी पण.
जेवण. या जेवण कराय सगळ्यांनी.
<laughs> या जेवण करायला सगळ्यांनी.
मग जरा टाइमच झाला जेवायला.
नाही तर 6 वाजता जेवण होत असतं त्यांचं सुद्धा. बोला पटपट, कमेंट करा झटपट. स्वागत आहे. बाकी काय चाललंय अनुराधाताई? आणि स्वागत आहे, खूप दिवसातून तुम्ही सुद्धा लाईव्ह वरती आले, खूप खूप धन्यवाद. रमेश दादा बोलतात ताई जेवायला भरपूर भरपूर भरून आम्ही आल्यानंतर पुरणार नाही जेवण.
काय नाही, परत बनवू. तुम्ही येऊस तर मी बनवायला लागते ना.
ऑलरेडी भरपूर बनवलेलं असतं आपल्या इकडे, काय प्रॉब्लेम नसतो.
तुम्ही तिथून निघालात की मी इकडे बनवायला लागलो.
बोला पटपट, कमेंट करा झटपट. स्वागत आहे सगळ्यांचं फटफट. भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्त्रीचे कपडे त्याला तराचा वास. भारीतला सुटन भारीतला बुट, अंगावरी सोनं नाणं बाबासाहेब.
दीपक दादा लग्नच केले वाटतं.
कमेंट चुकली होती म्हणून डिलीट केली भाऊ. चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. चुकलेल्या कमेंट आपण सुधारून बोलू शकतो, काही इश्यू नाही. रमेश दादा काय म्हटली?
दीपक दादाचं लग्नच झालंय वाटतं.
सांगितलं असतं की.
मग सांगितलं नव्हतं म्हणून तर बोलत नाहीत ना. सांगायला वेळच नाही भेटला वाटतं.
बोला पटपट, कमेंट करा झटपट, उत्तर भेटेल फाट फाट. बोला पटपट, कमेंट करा झटपट, बोला फटपट. 2.25 लाखाला गेला व्हिडिओ,
हम्म.
बघितलाच नाही ना?
चटणीचा एक घास तरी खातो यार. हे बंदच नाही. बरं लागलं.
दीपक दादा असताना तर कमेंट करा.
बोला पटपट, कमेंट करा झटपट, उत्तर भेटेल फटफट.
त्यांच्या मम्मी पप्पांनी सांगितलं असं पुन्हा संग नको बोलत जाऊ. दीपक दादाचा. है ना? हम्म.
काय माहिती बाबा.
जे ओळखीचे माणसं नाही त्यांच्या संग कायला बोलत बसतो. सर्दी झाली.
कर बरं त्यांना फोन.
कर ना. याच्यावर कर. चल, मी पण बंद करतो.
बरं, बघू बरं.
मला लाईव्ह चालू करतो थोडा वेळ.